नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी उपासासाठी केळीचं वेफर्स करून दाखवणार आहे. वेफर्स करण्यासाठी केळी, चटणी, मीठ एवढं साहित्य घेतलंय. आता चुलीवर कढई ठेवून घेऊ. कढईत तेल टाकून घेऊ. आता आता तेल चुलीवर ठेवलंय. आता केळीची साल काढून घेऊ आपण. घ्यायची चाकूने वरनं काढून. आपण बटाट्याचं वेफर्स करतो, कधी कधी केळीचं बी करून खात जावा तुम्ही उपासाला, छान लागते. हे झाले आपले आता केळी सोलून. आता वेफर्स तेलात सोडून घेऊ आपण. असं चांगलं तळून घ्यायचं बघा. आता हे बघा छान तळलंय. आता एक गहना घेतला बघा काढून. आता ह्या बघा दुसरा, जेवढं बसून तेवढं, जेवढं बसून तेवढंच आपलं करून घ्यायचं. चांगलं हलवून असं हलवर करून भाजून घ्यायचं बघा. कडक होते चांगलं हलवल्यावर. आता चांगलं भाजलेत, काढून घेऊ. असंच भाजायचं बघा. आता ह्या काय वेफर्स आपलं तळून झालंय, छान तळलंय. आता त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि चवीपुरती चटणी पण टाकून घेते. आणि आता हलवून घेते. असं हलवलं म्हणजे सगळ्या ह्याला लागते बघा चटणी मीठ.
हे झालं आपलं आता केळीचं वेफर्स. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.